कसं आज गावात कसं काय गेलाय?
बुधवार आहे, कसं काय आली माझी?
कशाचा राग आला हो एवढा तुम्हाला?
तुझा राग कशाचा यायचाय बया?
नमस्कार सगळ्यांना. तर बघा, 2-3 दिवस झालं मला तर काय करमानाच आहे घरात. तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे, त्या दिवशी भाऊन ताई आल्या होत्या, ह्यांचा व्हिडिओ बघून आणि लग्नाला आलत्या बघा. आणि तसंच आम्हीच थांबवून घेतलं होतं ताईंना आणि भाऊंना बघा. उशीर झालता म्हणून म्हणलं थांबा ताई, आपण जेवण हे करू आणि इतका रातच्या अंधारात कशाला जात आहे म्हणलं. ते नको नको म्हणत होते तरी आम्हीच वळच थांबवलं. मग थांबलं बघा ताई, ऐकलं ताईंनी पण. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बघा, भाऊंच्या आणि ताईंचा लग्नाचा वाढदिवस होता. आणि हे तर मला काय माहीत पण नव्हतं, म्हणजे ती तारीखच त्यांची माहीत नव्हती बघा किती आहे ते. आणि आणि त्याच्या आधी त्या रात्री बघा शंभूला माहीत होतं सिटीला, म्हणून त्यांनी टेटसही ठेवला असताना आणि मी काय ठेवलं नव्हतं, कारण मला काय खबरच नव्हती त्या दिवसाची बघा, त्यांच्या लग्नाचा बड्डे होता म्हणून. दुसऱ्या दिवशी ताई इथं आल्या आणि तेव्हा पण मला व्हिडिओ चालू करायचे, ते म्हणल्या का गं मला विश पण नाही केलं आणि माहीत नाही काय तुला, स्टेटस पण नाही काय नाही. आणि मग डोळं दुखत होतं म्हणून मोबाईल काय जास्त बघितला पण नव्हता, म्हणजे मी मोबाईल बघतच नाही जास्त, व्हिडिओ पुरतं घेते आणि फोन हे लावायचं असलं तर फोन लावायपुरताच घेते बघा मोबाईल. आणि तसं पण गावाकडनं आल्यापासनं नुसती कणकणीच आली, पण मी आपली तशीच कामाच्या नादी लागते, तशीच कामात हे बसत ते आपली नादी लागत, म्हणून जरा विसरून जातं. आणि काय सांगू तुम्हाला आता, काय सुधरा नाही मला तर. वाटलं पण नव्हतं आणि त्या टेटसवरनं आणि त्या बड्डेवरनं एवढं काय होय म्हणून. तर त्या दिवशी बड्डे केला, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलं असं बघा. आणि मी त्या दिवशी धपाटे करत होते, मी चांगलं आवडीने हौसेने केले त्यांच्यासाठी खायला. मग तेव्हा पण काय नाही, चांगलंच होतं बघा, सगळं व्यवस्थित होतं सगळं. आणि मी एवढं पण म्हणलं होतं, ताई थांबा आपण केक आणू. निघाल्या होत्या, म्हणजे तिकडल्या घरनं आल्या इथं गाठ घ्यायला, म्हणजे निघायच्या तयारीत होत्या. मीच थांबवलं, म्हणलं थांबा आपण केक आणू म्हणलं आणि बड्डे करू. म्हणलं नाही जायचंय जायचंय मला जायचंच आहे. म्हणलं थांबा ना आपण केक आणून बड्डे करू, उशीर होऊ द्या म्हणलं, संध्याकाळपर्यंत 7-8 वाजता तर कधी पण जातात म्हणलं. मग नाही होय नाही होय केलं, मग थांबल्या. केक तिकडं कापायला बोलवलं, मी धपाटे करत होते. मला म्हणले हाय असंच आहे प्रियंका, अजिबात आवरू बिवरू नको बरं का काय, हाय असंच अवतार ठेवून तसाच ये. मी पण त्यांचं ऐकलं, गॅस बंद केला, झालेली 4-5 धपाटे घेतली. म्हणलं बांधून देता येत नाही खाल्लं तरी, इकडे येत नाहीत म्हणल्यावर उशीर होईन खायच्या नादी लागल्यावर.
आणि तिथं गेलो, केक कापला आणि ह्यांनी पण आलं होतं तिथं. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असं भाऊजींच्या व्हिडिओमध्ये. मग तिथं ते केकवरनं त्यांची भांडणं झाली. भाऊजी आणि ह्यांनी संगट ताईंना केक चारला आणि तिथंच त्यांचं काय झालं काय त्यांचे त्यांनाच माहिती आहे, केकवरनंच बघा. आणि माझं तर काय एवढं लक्ष पण नव्हतं. आणि म्हणलं आता ह्यांनी लय धिंगाणा करायला लागल्यात, लयच कालवा करायला लागल्यात, म्हणून मी काय केलं, म्हणलं आपलं ह्यांना घासभर केक चारावं आणि बाहेर पाठवावं त्यांना. म्हणून बघा मी त्यांना केक चारला. मला वाटलं जात्यान बाहेर निघून आता घरी तर येत्यान, पण त्याचं भलतंच होऊन बसलं. आणि त्याच्या आधी मी केक चारायच्या आधी इकडं ताईंनी चारलं होतं बघा त्यांना केक. ते काय मी बघितलं नव्हतं. आणि ते एवढ्या गोंधळात कोण कुठं आहे, कोणाचा चेहराचं असं म्हणजे एवढं लक्षच नव्हतं. मग मी केक चारला, लगेच ताई म्हणायला लागला, कारण माझा हात झिंजाडला आणि बायकोच्या हाताने केक खाल्ला मी आता. जर बघा तिथं ताई 4-5 वेळा म्हणल्या तरी पण मला काहीच वाटलं नाही. म्हणलं जाऊ द्या, मी चारला म्हणून त्यांना राग आला. ताईने माझ्या आधी केक चारला होता त्यांना आणि त्यांनी वाटतं खाल्ला नाही, असा हात झिंजाडला आणि काहीतरी म्हणलं वाटतं. आणि मला काय माहिती, मी हे बघितलंच नव्हतं. मी माझ्या हिशोबाने मी आपला केक चारला, म्हणलं बाहेर जात्याने भावा भावाची लय झुपायला लागल्या, म्हणून म्हणलं ह्यांना बाहेर पाठवा. ते भलतंच होऊन बसलं. तर असं 4-5 वेळा बघा ताई म्हणल्या आणि तसंच झालं. मला लय कसं तरी वाटलं. मी त्यात काहीतरी म्हणले पण होते. मी म्हणलं हां, एवढं पण म्हणलं होतं, मी केक चारून चुकी केली का? तर ताई म्हणला तू नाही गं चुकी केली, माझी चुकी झाली इथं थांबून. का तर मी केक चारलेला ह्यांनी खाल्ला आणि त्या ताईंनी चारलेला असा हात महाग घेतला, असं काहीतरी झालं वाटतं, बोलत होत्या. त्याचं पण काय वाटलं नाही बरं का मला. मग मी काय केलं, ह्यांना घेतलं. तसं पण तिथं लय धिंगाणा करायला लागलं होतं आणि घरी आलो. निम्मी धपाटे करायचे राहिले होते आणि मग ते केले. म्हणलं आता तिथले नेलेले संपले, सगळ्यांनी घास घास खाल्लं, म्हणलं दुसरं करून द्यावा. फोन केला ताईंना, तर फोन पण उचलला नाही, स्वीटीकडे दिला. म्हणलं असं फोन स्वीटीकडे नाहीत, म्हणलं जाऊ द्या म्हणलं. परत इथनं दोन शब्द बोलल्या इथनं जाताना, जयंतीला जाताना, तेव्हा पण जरा हसूनच बोलल्या बघा, एवढं काहीच नाही म्हणजे त्यांनी दाखवून दिलं नाही त्यांना राग आलाय माझा म्हणून. घरी गेला जयंतीला, म्हणलं आता ताई पोहोचल्यात का फोन करावं बघावं तरी. फोन केला, उचललाच नाही. म्हणलं आता भाऊंला फोन करावं. ताईंना दोनदा फोन केला पण उचलला नाही. म्हणलं भाऊंला तरी विचारावं. भाऊंनी उचलला बघा. तर भाऊंला म्हणलं कुठे आहे भाऊ तुम्ही? तर भाऊ म्हणलं हाय मी गावात आलो आहे, थोडंसं किराणा आहे न्यायला आलो आहे म्हणलं. म्हणलं अहो ताई फोनच उचला नाही. तर भाऊ म्हणलं थांब मी सांगतो फोन करायला. मग भाऊंनी सांगितलं असं घरी, पण ताईंनी काय होऊन फोन केला नाही. काल पण मी केला ताईंना फोन, काल पण नाही उचलला आणि सकाळी केला, सकाळी नाही उचलला. मग माझ्या ध्यानात आलं ताईंना माझ्या संग बोलायचंच नाही.
तर त्यांना आला राग माझा. तर तर माझं काय चुकलं बरं हे? तर मी माझ्या मनात आलं ते केलं, पण मला ते माहीत नव्हतं ना ताईंनी केक चारला आणि ह्यांनी असा हात झिंजडला म्हणून त्यांचा. मी जर ती बघितलं असतं तर मी त्यांना कशाला केक चारला असतं, कारण नवऱ्याचा स्वभाव मला माहिती आहे. म्हणलं बहिणीने केक चारला ते खाल्ला नाही, आपण चारला खात्यात, मग नको म्हणलं असतं चाराय. पण विषय असा झाला की मी तिथं बघितलं नव्हतं ताईंनी केक चारलेला आणि मी चारलं ते ताईंना राग आला. मग जर मी जाणून बुजून केलं असतं तर एक बरोबर होतं ना म्हणायला. व्हिडिओत म्हणल्या तसं बघा, त्याचं पण मला काय वाटलं नाही, फोन उचला ना म्हणून मला वाईट वाटलं बघा त्याचं. बरं एवढं काय झालं बरं, मी ह्यांच्या एवढं मन हे करते, जपते ह्यांचं बघा. नाही आलं इकडं तरी इथं आल्यावर फोन चार चार वेळा करते, या म्हणून ताई चहा प्यायला या, जेवायला या, त्यांच्यासाठी स्पेशल काय पण बनवत असते त्यांच्या आवडीचं. तर एवढं करून मी एका शब्दाने एवढं काय झालं, मी जाणून बुजून तर नाही ना केलं. फोनवर एक शब्दसुद्धा बोला नाही. आज 2 दिवस झाले इथनं गेल्यात ताई, तर मला लय वाईट वाटलं, म्हणजे कोणाला सांगावं तेच कळा नाही. म्हणून म्हणलं तुम्हाला तर सांगावं. भाऊंना म्हणलं ताईकडं फोन द्या की. भाऊ म्हणलं मी बाहेरच आहे, सकाळी पण फोन केला होता. तर आज 2 दिवस झालं ताई माझ्या संग बोलल्या नाहीत, नाही तर दिवसातनं 3-3 वेळा फोन करतात आणि बोलतात बघा. काम असलं तरी हातातलं काम ठेवून फोन करून बोलतात माझ्या संग, कानाला मोबाईल लावून, काय करते काय झालं. आणि आज मला इतकं 2-3 दिवसाला बरं वाटतं नाही, तर म्हणलं आता ताईला म्हणून तरी फोन करावं. ताई तर नाहीत बोलत, आपलं बोलावं. तर फोनचं तर नावच नाही, उचलायचं तर लांबच राहिलं बघा, बोलायचं तर लांबच राहिलं. फोनच उचला नाही, कसं बोलायचं. एवढं काय केलंय बाबा मी एवढं रागवायला, मुद्दाम तर नाही केलं ना. जर मला माहीत असतं तर मी केकच चारला नसता. आणि कशी मला पण अक्कल आली, म्हणजे एवढं सगळं बघून धिंगाणा ह्या भावाभावाचं बघून म्हणलं त्यांना घासभर देऊन बाहेर लावा. असं करायला गेले, माझ्या मनात एक होतं काय आणि होऊन बसलं काय. त्यांनी मला असं हाणायला हात उगारला होता, भाऊजींच्या एवढं बघितलं असं बघा. मग त्यांच्यासाठीच मी एवढं हे केलं ना, तरी पण म्हणतात बायकोच्या हातून केक खाल्ला तुझ्यामुळं झालं, माझ्या हातून खायला काय झालं. म्हणजे मी त्यांना उलटं दापत होते कशाला भांडणं करता म्हणून, तर उलटं त्यांनी मलाच खवळायला लागलं होतं, मलाच काय पण बोलायला लागलं होतं, कोणाची साथ देते, कोणाच्या बाजूने बोलते. म्हणलं नवरा असला म्हणून काय झालं, बोलावं ताईंच्या ह्यांच्या बाजूनेच. मग ताईंनी केक चारला होता, काय झालं होतं म्हणलं तुम्हाला खायला, तुम्ही का तसं केलं, कशाला काय झालं होतं काय माहीत, मी पण एवढं लक्ष नव्हतं दिलं.
माहीत असतं तर तुम्हाला सांगितलं असतं. भाऊजींच्या व्हिडिओत असून बघा, भाऊजींनी व्हिडिओ टाकला होता त्या दिवशी बघा. आणि तुम्हाला वाटेल मी उगाच काहीतरी बोलते, तुम्हाला बघा मी डायरेक्ट फोन लावून दाखवते. ह्यांनी पण आता ओमला घेऊन शाळेत आलं तर ह्यांच्या मोबाईलवरून फोन करते बघा. ह्यांना करायला होते बघ उचलतात का नाहीत. आणि माझा तर 2 दिवस झाला फोन उचलला नाही, एक शब्द पण बोलला नाहीत मला. आला बघा ह्यांनी, बघू उचलतात का त्यांचा फोन, मग तरी कळन काय आहे काय नाही. तर बघा आता मी ह्यांच्या मोबाईलवरून फोन लावलाय ताईंना, बघू राधूला बोलायला होते, माझा आवाज ऐकून कट करते फोन. येतंय की राधा? राधू बोलते पहिल्यांदा बघा, मग काय बोलतात का मी बोलते, राधू बोलल्या.
तोंडावर नका फेकू, मला पाहिजे तर द्या.
आत्या.
आता द्या. हॅलो.
काय करते आत्या? आत्या.
काय ना बाबू, गावात आली, जम्पर शिवाय टाकायला आलती इकडं.
होय, जेवली का?
आणि जेवली की मगाशी जेवली. तू काय करते?
माम, मी काही नाही, बसले.
होय.
हा.
शाळेत ना आली?
हा, आत्ताच आली.
होय, बरं आहे का? पप्पाची मान राहिली का दुखायची?
हा, राहिली, थोडस दुखतंय.
होय.
हम्म.
बर बर, चालतंय. दुर्गा काय करते या?
काही नाही.
हॅलो.
हॅलो.
हॅलो ताई, काय करताय हो?
हॅलो.
हॅलो.
काय ना, हाय गावात.
कसं आज गावात कसं काय गेलाय?
बुधवार हाय, कस काय आली माझी?
माझा फोन का उचला नाही होता? मी तुम्हाला रोज फोन करते की.
मोबाईल असतोय इकडं तिकडं, काम असते माग.
होय.
हा.
अहो एकदा तरी बघायचं की, मोबाईल घेतच असताना की हातात एकदा तरी मिस कॉल दिसत असेल की हो.
असत काम असत इकडून तिकडून.
आता ह्यांच्या ह्याच्यानं केला म्हणलं बघू उचलताय का, का माझाच उचलत नाही. कशाचा राग आला हो एवढा तुम्हाला?
तुझा राग कशाचा यायचाय बया, राग येऊन काय करते?
मग फोन उचलत नाहीत. मी तुम्ही इथनं गेल्यापासून फोन करते, भाऊंला केला तर भाऊ म्हणतात मी गावात आहे, फोन कर तिला. तर बघा चालू ह्यातच फोन ताईंनी ठेवून दिला आणि आपणचा पण फोन येत होता. तर बघा राधू बोलत होते त्या टायमाला ताईंचा आवाज कसा होता, मी बोलायला लागले बळच बोलल्या बोलायचं म्हणून, पण त्या टायमाला आवाज कसा होता तुम्हाला तर कळलं असतं बघा. ह्यांनी पण आता गेलं बाहेर मोबाईल घेऊन, आपणचा फोन येत होता बघा.